आगामी पालिका निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांमध्येच सामना रंगल्याचं पाहायला मिळालंय. विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेल्या पिंपरी चिंचवड पालिका आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या ठाण्यातही भाजपनं सावध पवित्रा घेतलाय. त्यामुळे मुंबई वगळता अनेक ठिकाणी महायुतीमध्ये कुस्ती होण्याची शक्यता आहे.
महायुतीत रंगणार दोस्तीत कुस्ती. पिंपरीत भाजपचा स्वबळाचा नारा. ठाण्यात भाजप करणार पडताळणी. ठाण्यात उपमुख्यमंत्री शिंदे यांचा राजकीय दबदबा, तर पिंपरी चिंचवड हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजकीय बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण आगामी पालिका निवडणुकीत इथं सत्ताधाऱ्यांमध्येच लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्यास भाजप तयार नाही. या महापालिकेत भाजपनं आपली राजकीय ताकद वाढवली आहे. त्यामुळेच भाजप पिंपरी चिंचवडमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. इकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातही परिस्थिती काही वेगळी नाही. ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेकडे मोठं संख्याबळ आहे, पण भाजपला या महापालिकेत स्वबळावर सत्तेचं वेध लागलंय. त्यामुळं ठाणे महापालिकेत शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती करण्याविषयी भाजप चाचपणी करतंय. त्यामुळे या दोन्ही पालिका निवडणुकीत महायुतीतील पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकण्याची दाट शक्यता आहे.
मुंबई महानगरपालिका वगळता राज्यातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये भाजपाकडून स्वबळाची तयारी सुरू असल्याचे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मात्र इतर महानगरपालिकांमध्ये स्थानिक पातळीवरती महायुती एकमेकांच्या विरोधात जरी लढली तरी निवडणुकीच्या निकालानंतर मात्र तिघेही पक्ष आपल्याला एकत्रित येताना पाहायला मिळणार आहेत.
सत्ताधाऱ्यातील या स्वबळाच्या नाऱ्यावरून आता राजकारण तापलं नाही तरच नवल. राज्यात भलेही भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची सत्ता असली तरी काही पालिका निवडणुकीत ते आपापसातच भिडणार आहेत, कारण सत्ताधाऱ्यांना या पालिकेत स्वबळावर सत्तेचं वेध लागलंय. त्यामुळं मुंबईत जरी ते महायुती म्हणून लढणार असले तरी अन्य काही ठिकाणी त्यांचा सामना रंगण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news 18 Lokmat.
तर राज्यात कुठे कुठे महायुतीमध्ये दोस्तीच कुस्ती रंगणार आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. तर ठाण्यामध्ये महायुतीमध्ये रंगणार दोस्तीत कुस्ती. ठाण्यानंतर आपण बघतोय नवी मुंबई. नवी मुंबईमध्ये देखील महायुतीमध्ये दोस्तीत कुस्ती रंगणार आहे. आपापसातच वादावादी होण्याची चिन्ह दिसून येतात.
त्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये देखील महायुतीमध्ये वाद रंगणार असल्याचं दिसतंय. मीरा भाईंदरमध्ये देखील दोस्तीत कुस्ती रंगणार असल्याचं चिन्ह दिसून येत आहे. त्यानंतर उल्हासनगरमध्ये देखील महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. त्यानंतर अंबरनाथ, त्यानंतर नाशिक आणि नाशिकसह पिंपरी चिंचवड, अहिल्यानगर, जळगाव आणि धुळे या भागांमध्ये महायुतीमध्ये दोस्तीत कुस्ती होण्याची शक्यता आहे. तर ठाणे पालिकेतील पक्षीय बलाबल पाहूयात. एकूण नगरसेवक 2017 ते 2022 मध्ये 131 होते. त्यामधले शिवसेनेचे 79, भाजपचे 24 नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 नगरसेवक होते. त्यानंतर ठाणे पालिकेतील पक्षीय बलाबल आपण बघतोय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे 11 नगरसेवक, शिवसेना उबाठा पक्षाकडे 3 नगरसेवक आणि काँग्रेसकडेही 3च नगरसेवक. त्यानंतर MIM कडे 2 नगरसेवक आहेत. ठाण्यानंतर आपण पाहूयात पिंपरी चिंचवड महापालिकामध्ये पक्षीय बलाबल कसं आहे. 2017 मध्ये भाजपकडे 77 नगरसेवक, NCP कडे 35 नगरसेवक, शिवसेनाकडे 9 नगरसेवक आणि काँग्रेसकडे 1 नगरसेवक.